शरण्ये त्र्यंबके गौरी मनोदेव मारुतुल्यवेग मतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं शरणं प्रपद्ये महायोगपीठे तटे भीमरथ्यां परं पुंडरीकाय धातुमनिलये समागते तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. गुरु ब्रह्मा गुरु साक्षात परब्रह्म गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात जनार्दन स्वामी. आता आपण दाणे दाणे मीठा खाने वाले ब्राह्मण बघा तुम्हाला बघा आजच्या या निमित्ताने टाकळीकरांनी काही सफरचंद नाही बी बरं केळी बी काजू बदाम बाबांनी डब्याचा प्रसाद बघा, त्यांना माहिती हवा काय प्रसाद वाटावा सर्व बघा. आणि ज्यांच्या भाग्यात जो जेवढं होतं ना बघा तेवढं बरोबर काय प्रत्येक मिळालं लक्षात येईल. आता मग हा प्रसाद आता बाबांचा बाबांचा प्रसाद घ्यायचा कोणता ज्ञानरूपी कोणता बघा ज्ञानरूपी प्रसाद तुम्हाला हा पोटासाठी दिला नाही बरं का. आता ज्ञानरूपी प्रसाद थोडक्यात घ्यायला मग प्रथमतः या बाबांच्या कृपाआशीर्वादाने आपण या कदीम टाकळीमध्ये या आजच्या बरोबर म्हणजे नवरात्र उत्सव चालू केली उत्सवाच्या बरोबर एकत्र आलेलो म्हणून जे बाबाजी बघा दोन्ही हाताने मग आपल्याला काय आशीर्वाद घेतले, दोन्ही किती हाताने दोन्ही हाताने आशीर्वाद दिला बघा. आणि जे आपल्या सर्वांना त्यांच्या काही दृष्टी बघा, आपल्या सर्व दृष्टी त्यांची पडली बघा आई लक्षात येईल. मग अशा बाबांच्या देखील साष्टांग दंडवत करूया. आपल्यामध्ये हनुमानजी असेल, विठ्ठल रुक्मिणी असेल की प्रभू रामचंद्र असेल, एवढ्या देवदेव त्यांच्या चरणी वंदन करूया. आपल्या गा आपल्या कदीम टाकळीच्या या भूमीला वंदन करूया. कदीम टाकळी जेवढ्या स्वदेश स्वदेशी गाई म्हणजे भारतीय गाई बरं का, संकरित सोडून बरं का, जेवढ्या गाई त्यांच्या चरणी वंदन करूया, गोमातेला वंदन करूया. आणि या आजच्या बैठकीच्या निमित्ताने बैठकीचं निमित्त काय आहे? बाबांचं छत्तीसावं, ज्याचं नाव काय आहे? अहो तो यज्ञाचं नाव विचारलं तुम्हाला, कार्यक्रमाचं नाव विचारलं. हा आता बरोबर. हे बघा किती मोठे अक्षर बघा. काय नाव आहे आपल्या कार्यक्रमाचं? ओम जगद्गुरु.
जन शांती धर्म सोहळा.
मग जरा आवाज आहे ना. हा जरा ताळमेळ सांगितलं.
जगद्गुरु जन शांती धाम धर्म सोहळा.
हा आता थोडे रोळावर आहे, रोळावर रुळी थोडे अजून अजून एकदा होत्या.
जगद्गुरु जन शांती धर्म सोहळा. बाबाजी बाबाजी.
आता आपला का बघ आपल्या कैलास भाऊचा आवाज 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 आहे का जर नेतृत्व करा याचं उभं बरोबर. हा सर्वांनी वर हात करा. हा.
ओम जगद्गुरु जन शांती धर्म सोहळ्याचा. ओम जगद्गुरु जन शांती धर्म सोहळ्याचा.
बाबाजी बाबाजी.
आता खऱ्या अर्थाने गंगापूरची डर काय फुटली असं म्हणजे अतिशय आनंदाचा हा सोहळा या ठिकाणी आपण सहभागी करून लाभ घेत आहोत. म्हणून लक्षात घ्या, थोड्या थोडक्यात लक्षात घ्या. एक शिवयोगी बघा निष्काम करून संतांचा सोहळा आहे, लक्षात घ्या. जगामध्ये तुम्ही अनेक सारखा संत जरी बघितले ना, काय अनेक संत बघितले बघा, कुठं मुंबईमध्ये, भारतामध्ये अनेक ठिकाणी बघा संत बघितले असतील. मात्र काय म्हटलं जातं, बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसे नहीं. क्या बगीचे में फूल लेकिन गुलाब जैसे नहीं. वैसे दुनिया में संत बहुत है लेकिन लेकिन बाबाजी जसे लक्षात लक्षात असं महिमा का आपल्या बाबांचा असं जीवनाचा. मग सांगा ना, बाबाजी सारखे संत का तुम्हाला कोणी पाहिलं नाही का आजकाल? सांगा ना. मी असं एक जागरूक उभं राहून सांगा, चॅलेंज चॅलेंज करते, चॅलेंज बाबांचं सर्वांना गंगापूरकरांना. एखाद्याने पाहिलं असेल ना की बाबाच्या पेक्षाही बघा काही श्रेष्ठ असले संत दाखवून द्या, तुम्हाला जी लागते बक्षीस लक्षात घ्या. काही होते बघा ज्यांना स्वामी होती गेली. आणि म्हणून असं अशा बाबाजी नुसार ना का आपण म्हणून काय आपण म्हणून काय म्हणतो, अरे जाम पे जाम पियो तो बोलो ना मग.
जाम पे जाम पियो तो रात गुजर जाती है. अरे प्याला जनार्दन नाम का पी, पूरी जिंदगी सुधर जाती है, पूरी जिंदगी सुधर.
आता बघा तुम्ही इथे आले ना, तुम्ही कोणता प्याला गेले माहिती ना, तो सोडला तुम्ही आता मागचा, आता कोणता घेतला मग पुढे टाळू लागला फक्त आल्या श्रद्धेच बघा. म्हणून तुम्ही तर रंगले. या ठिकाणी बघा, बघा या ठिकाणी संगम झाला लक्षात घ्या. आणि म्हणून हा सोहळा होत असताना बघा एक हा स्वाभिमान आपल्या सर्वांचा स्वाभिमानाचा हा सोहळा लक्षात घ्या. आणि तोही कोणासाठी आहे? हिंदू धर्मासाठी. कोणासाठी? कोण धर्मासाठी आहे? आणि आपल्या या सोहळ्याचा हेतू काय आहे? आपल्या या सोहळ्याचा हेतू काय आहे?
शिवशक्ती म्हणून
नाही ना, हा सोहळा कशासाठी करायचा आपल्याला? हा, पहिला म्हणजे काय, आपला देश काय बनला पाहिजे, आहे की? आता बघा जगामध्ये इस्लामचे अनेक बघा इस्लाम धर्माचे अनेक देश बघा, ख्रिश्चनाचे शंभर आहे म्हणत्या, ख्रिश्चनाचे शंभर आहे, एक इस्लाम, बौद्ध दहा आहे, दहा करा, हा ख्रिश्चन सदुसष्ट.
इस्लाम
मग बा आपल्या हिंदूचे किती सांगा ना, एकही नाही ना सांगा. आणि हिंदू हिंदू काय हिंदू लई छाती बघून जायचं ते का लक्षात घ्या. आणि एकही बघा प्रत्येक एक एकाही धर्मात एकाही देशात लक्षात घ्या. म्हणून आपल्याला काय करायचंय बरं का, हिंदू आपल्याला काय करायचंय, संकल्प काय करायचा आहे, भारत राष्ट्र काय बनलं पाहिजे, भारत राष्ट्र काय बनलं पाहिजे, हा पहिला मुद्दा लक्षात आपला संकल्प आहे. आणि दुसरा संकल्प काय आहे, हा, जे आज कोणाच्या ताब्यात आहे? खवा संपूर्ण तीर्थक्षेत्रामध्ये सर्वात श्रेष्ठ संबंध सांगा ना, सर्वात अवघड आणि एक नंबरचं की लक्षात आहे. कोणतं क्षेत्र आहे? ज्या पर्वतावर कोणाचं वास्तव्य आहे? भगवान शंकर लक्षात घ्या. असं कैलास मानव सरोवर ज्याला म्हणतात. जो ज्याने कैलास यात्रा केली असेल ना, समजा त्याची भक्ती भक्तीमध्ये त्याने तो सक्सेस झाला की हो, या एखाद्या उभे राहा बरं, मी कैलास मानस यात्रा केलेली आहे, त्यांच्या उभं राहणार पाहू त्यांना कोणीच नाही पाहणार, यावं नाही कोणीच नाही पाहणार, एक भी नाही देखने के लिए मिलता बाबा. एखाद्या एका जरा बघा, जाऊ जाऊन येवा का, जाऊ नका, आपण त्या दर्शन घेऊ लक्षात आहे. सर्व सन्मान करू लक्षात आहे की असं म्हणू नका. एक स्वाभिमान आहे या या भारतात कसं जन्म जन्म कसा येतो, जन्म काय करायचं का स्वाभिमानी जगायला लागतं. काय खाली मान घालून जगायचं नाही, त्याच्याला काहीच अर्थ नाही सांगा. खाली मान घालून घालून काय अर्थ आहे का? मन जगायचं कसं ताट म्हणलं लक्षात, तर खऱ्या अर्थाने या भारतात जन्म उपयोग आहे. म्हणून हा सोहळा कशासाठी आहे लक्षात. आणि त्या अनुषंगाने दुसरा मुद्दा लक्षात राखा, जगाच्या पाठी अनेक देश बघा, मात्र बाबांचा प्रश्न बघा, सर्व गंगा भाऊ वर्ष मला काय प्रश्न आहेत सांगा. कोणत्या देशामध्ये गुरु शिष्य परंपरा आहे सांगा ना. दोनशे देश, दोनशेच्या पुढे देश पृथ्वीच्या पाठीवर का सांगा मग, कोणत्या देशामध्ये गुरु शिष्य परंपरा अनादी कालापासून चालू झाली सांगा. एका एका देशी देशाचं नाव सांगा ना. मग सांगा किती आपण भाग्यवान आहोत. ही ही गुरु शिष्य परंपरा एकमेव कोण कोणत्या देशात फक्त ती आजपासून नाही, कधीपासून चालत आलेली आहेत. म्हणून आपण काय म्हणतो, आदिनाथ गुरु, आदिनाथ गुरु मच्छिंद्र दयाचा, मच्छिंद्राने बोध गोरक्ष वाहिला वेणी प्रसादे ज्ञानदेव सार. हाय की किती भाग्यवान आपण आहोत. आणि आपण का साध्या परंपरेत नाही, नाही आहे ना, आपण नाही बघा, आपण सर्व कोणत्या परंपरेत आहोत? जय बाबाजी, जय बाबाजी, जय बाबाजी. असं काय बघा महिमा आपल्या परंपरेसाठी. आणि का आपल्यासारखी परंपरा जगात कुठे आहे का सांगा? आपल्यासारखे अनुष्ठान कोणी करता का भारतामध्ये किंवा इथे जगामध्ये सांगा ना, लक्षात घ्या. आता एकमेव आपलं पंतप्रधान करायला का पण आता पंतप्रधान करायला लागले अनुष्ठान, बरोबर ना? अहो एक दिवसाचं होईना का होईना, कोण करायला लागलं आपलं अनुष्ठान? ज्या टाळीवाला त्यांचं नाव लक्षात घेणार, त्यांना महिमा करायला अनुष्ठान लक्षात घ्या. कसं महिमा करायला? श्रमणाचा महिमा म्हणून त्यांनी स्वच्छता अभियान आहे की किंवा श्रमेव जयते बघा नारायण सांगितलं लक्षात घ्या. आज आज बघा दहा संकल्प केले बरं, किती या बघा दसऱ्याच्या पर्वाच्या अगोदर बघा सर्व भारतात देशवासियांना किती संकल्प बघायला सांगितले? दहा दहा. ते तुम्ही हे बघा तुमच्या मोबाईल बघा, तुम्हाला तेव्हा लक्षात येईल कोणते दहा संकल्प बघा आपल्या पंतप्रधानांनी सर्व भारतीयांना सकाळ बघा सगळ्या लक्षात येईल. ते तुम्ही पाहता, तुम्ही कारण ते मोबाईल वापरणे माणूस वापरणे माणूस. आणि म्हणून आता या या पर्व कालावर गुरु बघा, गुरु शिष्य परंपरा किती महत्वाची. बाबाजी सांगे बघा, जसं बाबाजी सांगायचे संसार करायला कोणाची गरज आहे? बायकोची आहे की तुम्हाला संसार कोणाची गरज आहे? आणि बायकोशिवाय संसार होऊ शकतो का? म्हणून बाबाजी काय सांगितलं बघा, जसं बायकोशिवाय संसार होऊ शकत नाही तसं गुरुशिवाय परमार्थ, गुरुशिवाय परमार्थ आणि गुरुशिवाय परमार्थ. म्हणून बाबाजी काय म्हणायचे, ज्यांनी गुरु नाही केला, ज्यांनी गुरु नाही केला, ज्यांनी ज्यांनी गुरु केला. म्हणून बघा आपल्या भारतामध्ये अनेक गुरु शिष्य होऊन गेले की नाही, त्यांचं नाव आपण बघ आजही सुद्धा स्मरणात आहे, आपण घेऊ शकतो का, सांगू शकतो की सांगा बरं दोन चार नाव.
चंद्रगुप्त आणि चाणक्य.
हा, चाणक्य आणि चंद्रगुप्त लक्षात. हा, पुढे या सांगण्या बाकीच्याला वशिष्ठ आणि श्रीराम, शाबास, बरोबर, वशिष्ठ आणि श्रीराम, बरं. अजून हा संदीपान आणि श्रीकृष्ण, बरोबर, मौजीरामचे बरोबर त्यांना म्हणजे बांधकाम करता करता काही बरोबर त्यांना तुम्हाला काम असेल. अजून अजून सांगा ना पुन्हा. हो, लई नाव आहे ना महत्वाचे. आपल्या देशामध्ये ज्यांचा आदर्श गावात नाही असे गुरु शिष्य होऊन गेले की लक्षात येईल. मग कोणते सांगा दोन चार आणखी. हा, शाबास, रामकृष्ण आणि स्वामी विवेकानंद. अजून ज्यांनी नाही अंगठा दान केला होता ते ते कोण? हा, त्यांचे गुरु कोण होते? हो, त्यांनी अनुग्रह दिला होता का? बघा, अनुग्रह दिला नाही, लक्षात का त्या द्रोणाचार्यांनी अनुग्रह दिला नाही एकलव्याला, तरी मात्र एकलव्यांनी भाव काय ठेवला? माझे गुरु कोणी म्हणे, कोणी माझे गुरु? लक्षात घ्या की म्हणजे देवाला काय लागतं? देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या. मग देवाला काय लागतं? जसं तुमच्या बद्दल आता भाव कोणा दिला आहे की बाबांना भाव दिला म्हणून तुम्ही थाली घरच्यानी घरच्याला घरच्याच कामाला भाव दिला, त्यामुळे येऊ शकले येऊ शकली ती. मग भाव कोणाला द्यायचा आपल्याला? गुरुला, देवाला भाव द्यायचा, तेव्हा तुमचा भाव वाढेल ना. तुम्ही काय करायचं, तिकडे भाव देत असते तुम्हाला कोणी विचार विचारणार. आणि म्हणून बघा असा बघा महिमा अध्यात्म का बघा अध्यात्माचा लक्षात म्हणून बघा बाबा अतिशय आनंद वाटला आमच्या बघा जेवण या दिवस वाटलं आपले जमा जमायचं लक्षात बाबा आनंद वाटला बघा. जेवायला त्यांना विचारलं चालेल ना की सगळं सगळं किती घेऊन आमचं जेवण काय सांगितलं समज टायमावर त्याच्या बघा विचारायला लक्षात बघा ज्यांना महिमा समजला ना ते कोणता विचार करीत करीत लक्षात. आणि म्हणून भाविकांनो आपण कोणत्या राज्यात आहोत? ज्या राज्याला काय म्हटलं जातं? संतांची भूमी. कोणती आहे?
महाराष्ट्र कोणाची कोणाची भूमी आहे? ऐक लक्षात घे, संतांची भूमी बाबा. नाही तर सांगा हो, तुमचा जन्म जर कुठे झाला असता, जम्मू काश्मीर झाला असता, तिकडे मणिपूरला झाला असता, बांगलादेशात झाला असता, पाकिस्तानला, सांगा काय तुमची अवस्था झाली सांगा ना लक्षात. मग किती भाग्यवान आपण आहोत. आपला जन्म सर्वांना कुठे झाला? कुठे झाला? संतांच्या भूमीत. कुठे झाला? कोणतं पुण्य बघा तुमच्या माता पित्याने केलं असेल, त्या पुण्याने बघा तुम्हाला योग आला काही. म्हणून तुमचं अभिनंदन बरं का. आता तुम्हाला सर्वांना ज्या माताने जन्म दिला त्या माता पित्यांना जरा जोरदार अभिनंदन करा, जोरदार अभिनंदन करा. आता सर्व काही सांगायचं का? सर्व सर्व काही सांगायचं नाही. आता पुढच्या बैठकीला सर्वांना काही लक्षात घ्या. आता बघा संकल्प, आज संकल्प सर्वांनी कोणता करायचा? सर्वांनी आज सर्वांनी सर्वांनी संकल्प कोणता करायचा? जसं बाबाजी म्हणायचे ना, आम्ही बी तुम्ही बी, जसं बघा मग तुमचं कल्याण झालं की अनुष्ठान करू, तर इतरांचं कल्याण झालं पाहिजे की नाही? आहे की नाही? झालं पाहिजे की नाही? वाटवलं जसे वाटवलं पाहिजे, लक्षात घ्या. मग जसं आपलं कल्याण कसं झालं, बाबांचं अनुष्ठान केलं गेलं, मग मग आपल्या शेजाऱ्याचं कल्याण झालं पाहिजे की. मग त्याला काय सांगावं तुम्हाला, भाऊ तुमच्या घरी एक विद्यार्थी असेल, विद्यार्थी किंवा कोणी असेल ना, त्यांना काय करा अनुष्ठानला बाबांच्या आणि आपल्या जीवन आपल्या करा, काय करा कल्याण करू शकता परिवाराचं कल्याण करू घ्या. कारण बघा बाबाजी सांगितलं बघा, जो जो अनुष्ठान जो अनुष्ठान करू बघा नाना काय तो अनुष्ठान करतो ना, बाबाजी काय सांगायचे, आता नाना समजा अनुष्ठान केलं तर नानांचा अर्ध बाब अर्ध बाब बघा कोणा घ्यावं तर गुरुला, कोणा घ्यावं लागत कशावर का, जो अनुष्ठान करील त्याचा अर्ध भाग कोणा घ्यावं लागत. विचार करा, विचार करा, साधी साधी गोष्ट नाही लक्षात. का कोणी पाप गेला तयार की सांगा आजकाल पुणे गेला सारे पुढे पुढे कोणा लक्षात. आणि दुसरं काय सांगितलं बघा, जो अनुष्ठान करील तर त्या आईची एकवीस बघा, आईचे एकवीस कुळ आणि वडिलांचे एकूण किल किती कुळ झाले, बेचाळीस कुळाचा उद्धार. कशामुळे बघा, घरातल्या एक व्यक्तीने अनुष्ठान जर केलं तर किती कुळाचा उद्धार होतो सांगा ना. याच्यापेक्षा काय तुम्हाला परमार्थाचा सांगा, हा तुम्हाला महिमा सांगायचा, त्या बाबांच्या परमार्थाचा महिमा सांगायचा. पण आपलं किती भाग्य आहेत का हो? बाबाजीच्या अगोदर या भारत देशामध्ये कोणी अनुष्ठान करीत होतं का सांगा ना. आपला अधिकार कोणी दिला, कोणी दिला अधिकार? लक्षात घ्या, त्या बाबाजींनी आपला अधिकार दिला, त्याचा अधिकार दिला नाही तर का कोणी अनुष्ठान करत होतं का पहिले सांगा ना. माया बाया सुद्धा अनुष्ठान करीत होतं का बाया? विचार ते अंजनी मातेने फक्त अनुष्ठान केलं किती, तीन हजार वर्षापूर्वी लक्षात घ्या तिनं. नंतर का कोणी केलं का अनुष्ठान? कोणी त्यामुळे कोणत्या बाईचं नाही, कोणत्या बाईचं नाव घेतो कोणी आपण, का ते अनुष्ठान केलं नाही लक्षात घ्या. कारण अनुष्ठान केल्याने काय होतं, आपल्या जन्माचं सार्थक काय होतं बघा, लक्षात सार्थक होतं. म्हणून ज्या ज्या माता भगिनी बघा अनुष्ठान करून आपल्या स्त्री जन्म सार्थक करून घेऊन जर टाळून त्या महिलांचं लक्षात आता एक भजन भजन करू आणि काय करू आपल्या पुढच्या आम्हाला लवकर काय करा काढून द्या पुढच्या जोरात करा शाबास.
सांगा, वर उभे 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 राहून जरा तर आनंद उत्सव की आनंद उत्सव जरा. मग देवाने आपल्याला खास खाऊ चांगली काय गेली की संधी दिली की नेमका पाऊस असता तुम्ही आज सांगा तिकडे बाबाला का बाबा पाऊस चालू आहे लक्षात घे. शाबास. बाबाला कोणता आनंद असे आनंद बरोबर की बघा आपल्या आमच्या ह्या टाकळे टाकळेकरांनी तुम्हाला सर्वांना काय दिलं माहिती आहे? कारण प्रत्येकाला वाटतं मला फळ मिळालं पाहिजे की नाही. कोणते काम करा का प्रत्येका कोणते काम करता प्रत्येकाला वाटतं मात्र बघा टाकळीकरांनी ओळखलं ओळखलं बरं का. बघा तुम्हाला बाबांनी सांगितलं होतं का बरोबर बुद्धी बघा तुम्हाला सुचली बरं का. तुम्ही सर्वांना काय वाटले आज कळा मी समोर टाळीवाला काय टाकेल सर टाकळीकरांनी काय आबा टाकवा टाक टाकळीकरण टाकवा तुमचा टाकलीला गेला तर असं टाकलीला जाणार देवा ते तुमच्याकडे असं बरोबर का ना. हा सर्व काही दिला नाही एका स्वरामध्ये एका ठेक्यामध्ये गेला बघा टाळीच्या वाही आवाजात आपल्याला या ठिकाणी बघा गीत आपल्याला सर्व म्हणून बरोबर आपल्याला गायचं लक्षात. ओम नमो भगवते जनार्दनाय म्हणा. नमो भग ओम नमो भगवते जनार्दनाय म्हणा. शंकर जी का डमरू बोले रघुपती राघव राजा राम म्हणा. रामदास की कुबडी बोले श्री राम जय राम जय जय राम. नारद जी का वीणा बोले नारायण नारायण नाम. हा ओम नमो भगवते जनार्दनाय म्हणा म्हणा शाबास. हा मीराबाई की एक तारी बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम. जनाबाईच्या गौऱ्या बोले विठ्ठल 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 नाम. शाबास. हा ओम नमो भगवते जनार्दनाय. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा म्हणा. माझा विठ्ठल माझा हा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हा हो, त्या ठ्याक्या नीट ऐकून घ्या. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हा हा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हा विठ्ठल विठ्ठल. हा बाबाजी माझे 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 बाबाजी माझे मी बाबाजींचा. हा शाबास बाबाजी निष्काम कर्म. हे बुलंद असा आवाज पण आहे काय जरा माईकवर मग जरा सर्वांना हो छत्रपतीचा आवाज निघाला जरा. हा तेव्हा हा.
ओम जगद्गुरु धर्म संस्कार सोहळ्याचा. ओम जगद्गुरु धर्म संस्कार सोहळ्याचा. हा ना, उलट जुना झाला.
ओम जग जन.
ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळ्याचा. ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळ्याचा. जय बाबाजी. तुम्ही महात्माजी म्हणायचं. जय बाबाजी. महिला मंडळाचा आवाजच नाही ना हो. जय बाबाजी. सर्व टाकळीकरांचा. सर्वांनी खाली बसून घ्या.